Audio Jungle. Audio Jungle.
Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपळे सौदागर रहाटणी प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारकडून उमेदवारी अर्ज दाखल करताना विशाल अनंतराव जाधव यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन केले. शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली पिंपळे सौदागर आणि रहाटणी परिसरात झालेल्या विकास कामांच्या जोरावर आणि प्रगत प्रभागाच्या स्पष्ट ब्ल्यूप्रिंटच्या आधारे आगामी महापालिका निवडणुकीत विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी विशाल जाधव यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाबोधी बुद्धविहार येथे बुद्धवंदना करून प्रचाराची सुरुवात केली. त्यानंतर ग्रामदैवत श्री मुंजोबा मंदिरात दर्शन, अभिषेक तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिल्पास अभिवादन करत प्रचाराचा तुतारीनाद करण्यात आला. हलगी आणि पिपाणीच्या गजरात काढण्यात आलेल्या रॅलीने संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी बारा बलुतेदार महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रताप गुरव, धनगर समाजाचे नेते दशरथ आबा राऊत, भटक्या विमुक्त समाजाचे नेते संजय कदम यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध समाज घटकांचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची रणधुमाळी सध्या आपल्याला पाहायला मिळते आणि एकंदरीत सगळे पक्ष जे आहेत ते कामाला लागले आहे. यातच आपण जर बघितलं तर प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये शरद पवार राष्ट्रवादीचे जे विशाल जाधव आहेत यांनी प्रचाराची रणधुमाळी आज अखेर त्यांनी जो आहे तो आपल्या उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू. भाई, काय सांगाल, एकंदरीत अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये तुम्ही लढताय, तुमच्यासोबत धनदाटके उमेदवार आहेत, आज तुम्ही अर्ज भरताय.
maharashtra eighteen news चॅनलच्या सगळं सर्व प्रेक्षकांना प्रथमतः मी या ठिकाणी स्वागत करतो. आज प्रभाग क्रमांक अठ्ठावीस पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस चा मागास नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गातून मी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा या शहराचा ओबीसी विभागाचा शहराध्यक्ष म्हणून मी काम पाहतो आणि पूर्ण संपूर्ण शहरातून पक्षांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षांनी संपूर्ण याच्यामध्ये साधारणतः पाच सीटं ओबीसी विभागाने मागितलेल्या आहेत. त्यापैकी एक माझं आहे आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने म्हणताय की धनंजय दांडगे यांच्या विरोधात मी आहे, कारण मी ना ना नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्ग म्हणजे ओबीसी विभागातून मी लढतोय आणि ओबीसी विभागातून मी लढत असताना माझ्यासमोर धनंजय दांडगे कुणबी म्हणून येणारच ना, त्यामुळे हा काही विषय नवीन नाही आहे.
दांडग्याला कुणबी म्हणून समोर यावं लागतंय. काय
आता त्यांनी ठरवलंच आहे की ताटातलं पण त्यांना खायचंय, वाटीतलं पण त्यांनाच खायचंय. बघूयात मग आपण आपला प्रयत्न करूयात. माझ्या मागे जनता आहे. मी आज गेले पंधरा दिवस झाले प्रत्येक घराघरात जाऊन नागरिकांना वैयक्तिक भेटून प्रत्येकाला पाच पाच दहा दहा मिनिटं प्रत्येकाचा वेळ मी घेतोय, त्यांना मी संपूर्ण माहिती देतोय. मी तुमच्या हितासाठी, तुमच्या संरक्षणासाठी मी लढत आहे ही त्यांना मी जाणीव करून देत आहे. आणि यावेळेस नक्कीच शंभर टक्के जनता माझ्या पाठीशी आहे आणि येणारा सोळा तारीख तुम्हाला कळेल विशाल जाधव या ठिकाणी विजयी असणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं, तुम्ही फेसबुक पेजवरती एक पोस्ट टाकली होती की विशाल जाधव विरुद्ध उमेदवार न मिळाल्यामुळे एक बाईला समोर करण्यात.
साहजिकच आहे, कारण काय झालंय, जर या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पवार साहेब आणि अजितदादा राष्ट्रवादी यांची जर युती होणार असेल आणि त्या ठिकाणी जर समोरच्या अजितदादा पवार पक्षाला उमेदवार मिळाला नसेल आणि त्यांनी जर उबाठा गटाचा एखादा आयत उमेदवार जो गेले पंधरा वर्ष झाले, नाना काटे हे माझे नेते आहेत, मला माहिती आहे नाना काटेंचं काम काय आहे कसं आहे, आणि त्या नेत्याला विरोध करणारा पंधरा वर्ष त्या व्यक्तीला हे आपल्या पॅनलमध्ये घेतात आणि माझ्यासारखा एक नाना काटेंचा कट्टर समर्थक कार्यकर्ता मला डावललं जाते हे जनतेला कळतंय, माझ्या प्रभागातील जनतेला कळतंय, येणाऱ्या सोळा तारखेला कळेलच, म्हणून ती पोस्ट केली होती मी.
सध्या आपण जर बघितलं तर शरद पवार आणि अजित पवारांच्या जे काही युतीबाबत संदर्भात भेटीगाठी होत आहेत, बैठकी होत आहेत आणि जवळपास मानल्या जात आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये अजित पवार आणि शरद पवार एकत्र लढणार आहेत. तर असं जर झालं तर पुढचं गणित तुमचं काय असणार?
आता आपण जर तर मध्ये न बोलता आपण प्रॅक्टिकलमध्ये बोलूयात. येणाऱ्या म्हणजे सोमवारीच जे असेल ते चित्र क्लिअर होईल. जर तर बोलण्यामध्ये मला आता इंटरेस्ट नाही आहे.
निश्चितच आपण बघतोय की शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल, या दोन्ही गटाच्या ज्या आहेत त्या बैठका सध्या सुरू आहेत आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर निश्चित मानल्या जात आहे की पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे काही शरद पवार गट असेल, अजित पवार गट असेल, या एकत्र लढणार आहेत. मात्र विशाल जाधव यांनी प्रचाराचा धुरा जो आहे तो कायम ठेवलेला आहे आणि अखेरकार आज त्यांनी आपल्या उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र एटीनसाठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.